shingnapur देवस्थानच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची आत्महत्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान शनिशिंगणापूर संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन सूर्यभान शेटे वय 44 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. अधिवेशनात शनिशिंगणापूर संस्थानच्या कामातील भ्रष्टाचाराचे प्रकरण गाजले. मुख्यमंत्र्यांनी विश्वस्त मंडळ बरखास्त करून संबंधित लोकसेवकांच्या संपत्तीची चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची घोषणा केली होती. चौकशी सुरू असतानाच ही घटना घडली. त्यामुळे याचा त्यांच्याशी संबंध जोडला जात आहे. मागील काही दिवसांपासून शनिशिंगणापूर देवस्थान सध्या विविध मुद्द्यांमुळे चर्चेत आहे. बोगस कर्मचारी भरती व ॲप घोटाळामुळे संस्थानच्या विश्वस्त मंडळावर आरोप करण्यात आले होते. आमदार विठ्ठल लंघे यांनी विधानसभेत शनिशिंगणापूर प्रकरणी लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला होता. याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देत चौकशीचे आदेश दिले होते. सध्या देवस्थानची मुंबई धर्मादाय मार्फत चौकशी सुरू आहे. ऑनलाईन पूजा प्रकरणी अहिल्यानगर सायबर विभागाकडे चौकशी सुरू आहे. उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या का केली याबाबत अद्याप खुलासा झालेला नाही. शेटे यांनी सुरुवातीला काही काळ देवस्थानचे विश्वस्त म्हणून काम पाहिले. नंतर ते देवस्थानमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणून नोकरीला रुजू झाले. आता सध्या ते देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.